नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK BK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी 2024चे जेवढे काही करंट अफेअरचे इम्पॉर्टंट प्रश्न बनणार आहे तेवढे 50 प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे, जे की तुमचा 2024चा जो जानेवारी महिना आहे तो कंप्लीट होईल. TCS असो, IBPS असो की इतर exam असो, तुम्हाला 2024चे करंट अफेअर त्या ठिकाणी पाहायला भेटतात. त्यामुळं आपण जानेवारी ही सिरीज आपण कंटिन्यू चालू ठेवणार आहे. जानेवारी महिना, फेब्रुवारी, जानेवारी ते डिसेंबर असे टोटल आपण 12 व्हिडिओ बनवणार आहे. प्रत्येक महिन्याचे 50 प्रश्न आज या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर आजचा आपला पहिला व्हिडिओ आहे जानेवारी महिन्याचा. असे टोटल 12 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. एक व्हिडिओ झाला की नेक्स्ट डेला 1-2 दिवस झाले की डबल दुसरा व्हिडिओ येईल. असे लगभग आपले 12-13 दिवसात टोटल 12 व्हिडिओ ह्या ठिकाणी कंप्लीट होईल. आणि तुमचं जानेवारी 2024चं जेवढं काही करंट अफेअरचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, जे की 2025च्या आगामी एक्झामसाठी विचारू शकते, ते सगळे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. ही सिरीज आपली कंटिन्यू चालू ठेवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि घंटीचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, कारण की ज्यावेळेस मी फेब्रुवारी महिन्याचा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर चला, तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओची तुम्ही क्वालिटी, प्रश्न ची क्वालिटी बघा, जे की तुम्हाला 2025च्या एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. तर चला, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे तुमच्यासमोर, स्टॅच्यू ऑफ सोशल, हे बघा, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस असे कोणत्या पुतळ्याचे नाव आहे? तर कोणत्या पुतळ्याला नाव दिलेलं आहे स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस? तर पर्याय क्रमांकाचं डी नंबरचं बरोबर उत्तर आहे स्टॅच्यू ऑफ सोशलिस्ट जस्टिस. हा जो पुतळा आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. पर्याय क्रमांक डी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा बघा, या ठिकाणी चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा पाचवा देश कोणता ठरला आहे? तर बघा, चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा पाचवा देश ठरला आहे, तर तो ठरलेला आहे पर्याय क्रमांक बी, यानी की जपान हा देश ठरला आहे, पाचवा देश ठरलेला आहे की त्याने चंद्रावर सॉफ्ट लँडिंग केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक, त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे आपला 3 नंबरचा. या ठिकाणी सांगायचं तुम्हाला अयोध्या रेल्वे स्टेशनचं नवीन नाव काय आहे? जे अयोध्येचं रेल्वे स्टेशन आहे त्याचं नवीन नाव काय आहे? तर त्याचं नवीन नाव आहे पर्याय क्रमांक डी, अयोध्या धाम हे त्याचं नवीन नाव आहे. बघा, अयोध्या रेल्वे स्टेशनचं नवीन नाव काय पडलेलं आहे? अयोध्या धाम हे पडलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 नंबरचा आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी अयोध्या विमानतळाचे नाव काय ठेवण्यात आलेले आहे? या ठिकाणी सांगायचं तुम्हाला, तर अयोध्या विमानतळाचे नवीन नाव ठेवण्यात आलेले आहे महर्षी वाल्मिकी विमानतळ. कोणतं रे? महर्षी वाल्मिकी विमानतळ. तर हे अयोध्या विमानतळ कुठे आहे ज्याचं नवीन नाव महर्षी वाल्मिकी विमानतळ ठेवले, तर ते आहे उत्तर प्रदेशमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 नंबरचा बघा, या ठिकाणी जालना ते वंदे भारत एक्सप्रेस कधीपासून सुरू झालेली आहे? तर जालना ते म्हणजे जालना ते मुंबई या ठिकाणाहून वंदे भारत एक्सप्रेस चालू झाली आहे. तर ती चालू झालेली आहे 30 डिसेंबर 2023पासून. कधीपासून रे? 30 डिसेंबर 2023पासून झालेली आहे. पर्याय क्रमांक आपलं ए नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. 30 डिसेंबर जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस चालू झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे खूप कॉस्टली ट्रेन आहे, खूप महागडी ट्रेन आहे वंदे भारत आणि सर्वात जास्त गतीने धावणारी पण ट्रेन म्हणून याची ओळख आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 6 नंबरचा. या ठिकाणी बघा, CRPFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर CRPFचे नवीन महासंचालक म्हणून अनिश दयाळ यांची नियुक्ती झालेली आहे CRPFचे महासंचालक म्हणून. CRPFचं लॉंग फॉर्म काय आहे रे? CRPFचं लॉंग फॉर्म आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, बरोबर. तर आपण जर बघितलं CRPFची स्थापना झालेली आहे 1939च्या कायद्यानुसार, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 नंबरचा बघा तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे नीना सिंग यांची सशस्त्र दलाचे महासंचालक आहे. बघा, CISFचे महासंचालक म्हणून नीना सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. पर्याय क्रमांक सी नंबरचा याचं बरोबर उत्तर आहे. CISFचं लॉंग फॉर्म काय आहे? सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स म्हणजे काय? केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल. गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते. CRPF असो, CRPF असो, CISF असो की ITBP असो. त्यानंतर NDRFचं लॉंग फॉर्म काय आहे? नॅशनल डिझास्टर रिस्पॉन्स फोर्स. ही काय NDRFचा लॉंग फॉर्म आहे, बऱ्याच वेळेस पेपरमध्ये विचारण्यात येतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 8 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की राहुल रसगोत्रा हे कोणत्या सशस्त्र दलाचे महासंचालक आहे? तर राहुल गोत्रा हे ITBPचे महासंचालक आहे राहुल रसगोत्रा, लक्षात ठेवायचं आहे. ITBPचा लॉंग फॉर्म काय? Indo Tibet border police force, बरोबर. भारतीय तटीय सीमाबल म्हणून याची ओळख आहे. ITBPचे महासंचालक कोण आहे मग? राहुल रसगोत्रा. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 9 नंबरचा आहे. अयोध्यामध्ये मूर्तीची प्रतिष्ठापना म्हणजे प्राणप्रतिष्ठा कोणत्या दिवशी झाली होती? सर्वांना माहिती आहे अयोध्येमध्ये प्रभू रामाची मूर्ती त्या ठिकाणी प्रस्थापित केली होती. त्या दिवसाला प्राणप्रतिष्ठा म्हणजे प्रतिष्ठापना दिवस असे म्हणतात. तर ती झाली होती 22 जानेवारी रोजी होती. 22 जानेवारी 2024 रोजी श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा झाली होती. लक्षात ठेवायची तारीख खूप इम्पॉर्टंट आहे, जे की आता 2025मध्ये त्याला 1 वर्ष पूर्ण होते, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10 नंबरचा आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी कोविडसाठी स्टाफ फोर्स, बघा कोविडसाठी टास्क फोर्स नेमणारे देशातील पहिले राज्य काय? कोविडसाठी टास्क फोर्स नेमली होती तर ते राज्य आहे आपलं महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने कोविडसाठी टास्क फोर्सची नेमणूक केली होती, नेमणारं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी 11 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर.
या ठिकाणी महाराष्ट्राच्या कोविड-19 संबंधित टास्क फोर्सचे अध्यक्ष कोण होते? तर जे अध्यक्ष होते याचा 11 नंबरचं बरोबर उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, गंगाखेडकर. डॉक्टर गंगाखेडकर हे कोविड-19ची जी टास्क फोर्स नेमलेली होती त्याचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली होती? डॉक्टर गंगाखेडकर यांची नियुक्ती केली होती. त्यानंतर इस्रोचे पहिले ध्रुवीय मिशन ब्लॅक होल प्रक्षेपण कधी झाले? बघा, इस्रोचे जे पहिले ध्रुवीय मिशन होते ब्लॅक होल, त्याचे प्रक्षेपण कधी झालं होतं? तर 1 जानेवारी 2025 रोजी झालं होतं. या ठिकाणी आपण टोटल जानेवारी महिन्यात जेवढे काही इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते सगळे या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे समोरचा 13 नंबरचा, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली होती? तर 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती अरविंद पंगारियाची. कोणाची रे? अरविंद पंगारियाची 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13 झाला. 14 नंबरचा प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी 14 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे रजनीश सेठ यांची. कोणाची रे? रजनीश सेठ यांची नियुक्ती झालेली आहे. लक्षात ठेवायचे, महाराष्ट्र लोकसेवाचे म्हणजे MPSCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? रजनीश सेठ आहे. नंतर 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? 100व्या बघा, 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? तर ते आहे जब्बार पटेल. डॉक्टर जब्बार पटेल हे मराठीचे जे 100 भारतीय मराठी नाट्य संमेलन झालेलं होतं त्याचे अध्यक्षपद कोणी भूषवलं होतं? जब्बार पटेल यांनी भूषवलेलं होतं. त्यानंतर अयोध्येमध्ये जी प्रतिष्ठापित श्री रामांची मूर्ती तयार केली होती तर ती कोणी केली होती? योगीराज अरुण यांनी या मूर्तीला घडवलेलं होतं. अयोध्येमध्ये जी प्राणप्रतिष्ठा झालेली श्रीरामाची मूर्ती कोणी बनवली होती? तर ते आहे कलाकार कोणते? योगीराज अरुण. नेक्स्ट प्रश्न आहे 17 नंबरचा, आंतरराष्ट्रीय मसाला क्वीन. बघा, आंतरराष्ट्रीय मसाला क्वीन कमल परदेशी यांचे वयाच्या 63व्या वर्षी निधन झालेले आहे. तर निधन झालेले आहे तर म्हणजे निधन कोणत्या वर्षी झालेलं होतं त्यांचं? आंतरराष्ट्रीय मसाला क्वीन. बघा, आंतरराष्ट्रीय मसाला क्वीन कमल परदेशी यांचे 63व्या वर्षी निधन झालेले आहे, बरोबर. तर ते निधन झालेले होतं त्यांचं जानेवारी 2024मध्ये, बरोबर. एवढं लक्षात ठेवलं चालतं, जानेवारी 2024मध्ये यांचं निधन झालेलं होतं. तर तारीख आहे 2 जानेवारी रोजी यांचं निधन झालेलं होतं. त्यानंतर 18 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की राज्य परिवहन मंडळाच्या STच्या जे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली होती माधव कुसेकर यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. कोणाची रे? माधव कुसेकर यांची महाराष्ट्र परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 19 नंबरचा आहे, रश्मी शुल्का महाराष्ट्राच्या कितव्या पोलीस महासंचालक बनल्या होत्या? तर म्हणजे सध्या पण प्रेझेंट टाईम रश्मी शुल्का महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहे. मध्यवर्ती म्हणजे निवडणुकीच्या वेळेस त्यांना पदावरून दूर करण्यात आलं होतं काही कारणास्तव. त्यानंतर 19 नंबरचा प्रश्न आहे, बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, रश्मी शुक्ला ह्या ज्या आहे ह्या पहिल्या महिला होत्या की त्यांना पदावर नियुक्त करण्यात आलं होतं. किती वारे पहिल्या महिला होत्या त्या रश्मी शुक्ला, ज्या की महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली. त्यानंतर नरेंद्र मोदींनी कोणत्या ठिकाणी स्नोर्केलिंग, बघा स्नोर्केलिंग सफर केली होती? स्नोर्केलिंग सफर, तर लक्षद्वीप या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्नोर्केलिंग सफर या ठिकाणी केली होती. या ठिकाणी 20 प्रश्न कंप्लीट झालेले आहे आपले. आता फक्त 30 प्रश्न राहिलेले, जेवढे स्पीडनं घेण्याचा प्रयत्न होईल तेवढ्या स्पीडनं मी घेण्याचा प्रयत्न करतो, बरोबर. 21 नंबरचा प्रश्न आहे, PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? PM Vishwakarma योजना तर ही लागू केलेली आहे जम्मू काश्मीर या राज्याने. कोणी लागू केलेली आहे? जम्मू काश्मीर या राज्याने लागू केलेली आहे. 22 नंबरचा प्रश्न आहे, कृषी विज्ञानातील योगदानासाठी BR Kamboj यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर यांना करण्यात आलेला आहे MS Swaminathan यांना. हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? BR Kamboj यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 22 नंबरचा आहे, देशातील वृंदावन येथे मुलींच्या पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? तर ते करण्यात आलेले आहे राजनाथ सिंह यांच्या हस्ते देशातील पहिल्या सैनिक शाळेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. कोणत्या ठिकाणी रे? वृंदावन या ठिकाणी. त्यानंतर 24 नंबरचा प्रश्न आहे, देशातील सर्वात लांब सागरी सेतूला काय नाव देण्यात आलेले आहे? तर देशातील जो सर्वात लांब सागरी सेतू आहे त्याला नाव देण्यात आलेले आहे अटल बिहारी वाजपेयी. कोणाचं नाव देण्यात आलेले आहे? अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव. त्यानंतर 25 नंबरचा प्रश्न आहे, देशातील सर्वात लांब सागरी सेतूचे उद्घाटन कधी करण्यात आलेले आहे? जे की त्याला नाव काय दिलेलं आहे? अटल बिहारी वाजपेयी नाव देण्यात आलेलं आहे. आणि त्याचं जे उद्घाटन आहे ते उद्घाटन करण्यात आलेले 12 जानेवारी 2024 रोजी. तुम्हाला माहीत असेल 12 जानेवारीला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा जन्मदिवस आहे आणि त्यांचं जे जन्मस्थान आहे ते आहे सिंदखेड राजा, जे की बुलढाणा जिल्ह्यात आहे. हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे 26 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की काय ब्रिक्स 2024चे अध्यक्षपद भूषवणारा देश कोण, म्हणजे 2024चं ब्रिक्सचं अध्यक्षपद कोणी भूषवलेलं आहे? तर ते भूषवणारा देश आहे रशिया. ब्रिक्सचं जर तुम्हाला लॉंग फॉर्म विचारला तर ह्या ठिकाणी ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका. टोटल किती देश आहे ब्रिक्समध्ये? 6 देश आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आदित्य L1 हे जे मिशन आहे हे कोणत्या कोणाशी संबंधित आहे? तर आदित्य L1 हे मिशन संबंधित आहे सूर्याशी. तर कोणत्या दिवशी यशस्वीरित्या L1 बिंदूवर स्थिरावले आहे? तर हे स्थिरावले आले आहे 6 जानेवारी 2024 रोजी. कधी रे? 6 जानेवारी 2024 रोजी ते यशस्वीरित्या L1 बिंदूवर पोहोचलेले आहे. तर हे आदित्य L1 कशा संबंधित? सूर्यासंबंधित मिशन आहे. आणि आदित्य L1 कोणत्या दिवशी प्रक्षेपण करण्यात आलेलं होतं? तर हे प्रक्षेपण करण्यात आलेलं होतं 2 सप्टेंबर 2023 रोजी आदित्य L1ला प्रक्षेपित करण्यात आलेलं होतं.
त्यानंतर 29 नंबरचा प्रश्न आहे, आदित्य L1 कशाशी संबंधित आहे? मी आत्ता सांगितलं सूर्याशी संबंधित आहे आदित्य L1 mission. Aditya L1 चे जे प्रकल्प संचालक होते तर ते कोण होते? तर ते होते आपले निगार शाजी हे आदित्य L1चे संचालक होते, निगार शाजी हे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा 31 नंबरचा आहे, आदित्य L1चे प्रक्षेपण कोणत्या रॉकेटद्वारे करण्यात आलेले होते? तर ते PSLV C57 रॉकेटद्वारे करण्यात आलेले होते. कोणत्या? PSLV C57द्वारे आदित्य L1चे प्रक्षेपण करण्यात आलेले होते. रॉकेटचं नाव विचारलं तर काय सांगतो? PSLV C57, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न 32 नंबरचा, भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली होती? भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? तर ती करण्यात आली होती रघुराम अय्यर यांची. रघुराम अय्यर यांची भारतीय ऑलिम्पिकचे नवीन CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. भारतात तयार करण्यात आलेल्या पहिल्या असॉल्ट रायफलचं नाव काय आहे? बघा, भारतात तयार करण्यात आलेल्या पहिल्या असॉल्ट रायफलचं नाव या ठिकाणी सांगायचं आहे. तर पर्याय क्रमांक ए नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे, उग्रम हे नाव आहे त्याचं. पहिल्या असॉल्ट रायफलचं नाव विचारलं कोणतं आहे? उग्रम, हे लक्षात ठेवा. त्यानंतर शेख हसीना बांगलादेशच्या पंतप्रधान ठरले आहे. तर बघा, शेख हसीना ह्या बांगलादेशच्या किती पंतप्रधान ठरलेले आहे? तर ते पाचव्यांदा पंतप्रधान ठरलेले आहे बांगलादेशच्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 35 नंबरचा, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते केले जाणार आहे? 97व्या बघा मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात येणार आहे? तर ते करण्यात येणार आहे सुमित्रा महाजन यांच्या हस्ते. पर्याय क्रमांक जे आहे बी नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 36 नंबरचा प्रश्न आहे, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे कोणत्या जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेले आहे? तर ते करण्यात आलेले आहे जळगाव या जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात रे? जळगाव या जिल्ह्यात आयोजन करण्यात आलेले आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 37 नंबरचा आहे तुमच्यासमोर, 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहे? तर 97 जे अखिल भारतीय साहित्य संमेलन झाले त्याचे जे अध्यक्ष होते ते रवींद्र शोभने हे याचं अध्यक्षपद यांनी भूषवलेले आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तेलंगणा येथील पुतळ्याची उंची किती आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तेलंगणा या ठिकाणी जो पुतळा उभारलेला आहे त्याची उंची जर बघितली तुम्ही तर 175 फूट त्यांची उंची आहे. किती रे? 175 फूट. पर्याय क्रमांक जे आहे ए नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर घोडस्वारीत अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर घोडस्वारी संबंधित कोणती खेळाडू आहे या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. तर याचा पर्याय क्रमांक ए नंबर तर दिव्य कृती सिंग ही जी आहे हिना घोडस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार प्राप्त केलेला आहे. मनिका बत्रा जर बघितली तुम्ही तर ही टेबल टेनिसची खेळाडू आहे. भवानी देवी तलवारबाजी तर आणि दिव्यकृत सिंग ही घोडस्वारीमध्ये अर्जुन पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय महिला आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट आहे, प्रश्न क्रमांक 40 नंबरचा, खारकोपर, बघा घाटकोपर असतं ते, घाटकोपर ते उरणचे लोककलेचे खारकोपर ते उरण लोककलेचे उद्घाटन कोणत्या दिवशी करण्यात आलेले आहे? 40 नंबरचा प्रश्न आहे, याचं बरोबर उत्तर आहे 9 जानेवारी 2024 रोजी खारकोपर ते लोककलेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. त्यानंतर हिमबिबट्याला कोणत्या देशाने राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले? बघा हिमबिबट्याला कोणत्या देशाने राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले? तर किर्गिस्तानने हिमबिबट्याला काय रे राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केलेले आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 42 नंबरचा. बघा या ठिकाणी सांगितले देशातील सर्वात लांब सागरी सेतूचे उद्घाटन कोणी केले? देशातील सर्वात लांब सागरी सेतूचे उद्घाटन केलेले आहे तर ते केलेले आहे नरेंद्र मोदी यांनी. पर्याय क्रमांक जे आहे आपलं ए नंबरचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे देशातील सर्वात लांब सागरी सेतूला काय नाव देण्यात आलेले आहे? तर ते नाव देण्यात आलेले आहे काय रे अटल बिहारी वाजपेयी सेतू. काय नाव देण्यात आलेले? अटल बिहारी वाजपेयी सेतू. देशातील सर्वात लांब सागरी सेतूचे जी लांबी आहे ती किती आहे? तर ती लांबी आहे, आपण जर विचार केला तर ती लांबी आहे लगभग 21.8 किलोमीटर. किती रे? 21.8 किलोमीटर सागरी सेतूची लांबी आहे आणि त्या सेतूचं नाव काय आहे? अटल बिहारी वाजपेयी सेतू. त्यानंतर प्रश्न क्रमांक 45 नंबरचा तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी राहुल गांधींनी बघा, राहुल गांधींनी भारत जोडो जी यात्रा चालू केली होती तर ती कोणत्या राज्यातून सुरू केली होती? तर बघा राहुल गांधींनी भारत जोडो न्याय यात्रा चालू केली होती तर ती यात्रा चालू केली होती मणिपूर या राज्यापासून. कोणत्या राज्यापासून रे? मणिपूर या राज्यापासून सुरुवात केलेली होती. त्यानंतर 46 नंबरचा प्रश्न आहे, ज्येष्ठ गायिका, बघा ज्येष्ठ गायिका स्वरयोगिनी प्रभू आत्रे, बघा प्रभा अत्रे, ज्येष्ठ गायिका स्वरयोगिनी ज्या प्रभा अत्रे यांचं वयाच्या 92 वर्षी निधन झालं तर त्यांचं निधन कोणत्या दिवशी झालं होतं? तर ते निधन झालं होतं 13 जानेवारी 2024 रोजी त्यांचं निधन झालं होतं. त्यानंतर इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली? बघा 47 नंबरचा प्रश्न आहे, इंडिया आघाडीच्या अध्यक्षपदी मल्लिकार्जुन खरगे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? मल्लिकार्जुन खरगे यांची. त्यानंतर प्रश्न क्रमांक 48 नंबरचा आहे. या ठिकाणी 18व्या विद्रोही साहित्य संमेलनाबाबतीत योग्य पर्याय ओळखायचा आहे. तर या ठिकाणी योग्य पर्याय होणार आहे पर्याय क्रमांक डी, सर्व योग्य पर्याय म्हणजे स्वागताध्यक्ष श्याम पाटील हे होते. त्यानंतर अध्यक्ष वासुदेव मुलाटी होते. त्यानंतर उद्घाटक कोण होते? सरल संपत हे होते. त्यानंतर प्रख्यात उर्दू शायर मुनवर राणा यांचे वयाच्या 71 वर्षी निधन झाले होते. तर वर्षी लखनौ येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले होते. तर ते जे निधन आहे ते कोणत्या वर्षी झाले होते? तर त्यांचं सॉरी कोणत्या दिवशी झालेले होते आणि कोणत्या वर्षी झालेले होते? तर 14 जानेवारी 2024 रोजी त्यांचं निधन झालेलं होतं. कधी रे? 14 जानेवारी 2024 रोजी. कोण उर्दू शायर होते ते? मुनवर राणा. किती वर्षी निधन झालेलं आहे? तर त्यांचं 71 वर्षी निधन झालेलं आहे आणि ते हृदयविकाराचा झटका आला होता आणि त्यांचं जे निधन आहे ते लखनौ या ठिकाणी झालेले होते. त्यानंतर समुद्रकिनारी पहिल्या, बघा समुद्रकिनारी पहिल्या क्रीडा स्पर्धा 2024मध्ये बीच गेम्स बघा कोणत्या ठिकाणी पार पडले? जर ते समुद्रकिनारी जे बीच गेम्स होता तो कोणत्या ठिकाणी पार पडलेला आहे? तर तो दीव या ठिकाणी पार पडलेला आहे दीव या ठिकाणी. लक्षात ठेवायचं आहे, पर्याय क्रमांक डी नंबरचं बरोबर उत्तर आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण करंट अफेअरचे जानेवारी 2024चे जेवढे काही इम्पॉर्टंट प्रश्न बनतील तेवढे सारे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले, जे की TCSसाठी खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. कारण की TCS 2025मध्ये जर exam होत असली तर 2024चं करंट अफेअर हमखास विचारते. म्हणजे 70 ते 80% वेटेज हे 2024च्या करंट अफेअरला दिलेलं जातं आणि जे बाकी 20-25% वेटेज आहे ते 2025साठी दिलं जातं. तर बघू शकता TCSचं एक काय म्हणजे ट्रेंडच असतो की ते एक वर्ष अगोदरचं जुनं करंट अफेअर परीक्षेला विचारतं. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत. काय व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब का करा म्हणतो मी, आणि घंटेचा बेल आयकन का दाबा सांगतो की बाबा याच्यानंतरचा जानेवारी 2024 नंतरचा फेब्रुवारी 2024चा मी करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि तुम्ही बेल आयकन प्रेस केलं, सबस्क्राईब करून ठेवलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी नोटिफिकेशनद्वारे प्राप्त होईल की तुम्हाला कळून जाईल की फेब्रुवारी 2024चा व्हिडिओ अपलोड झाले आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.